मुलं, घरातली मोठीसुद्धा हा पदार्थ आवडीने खातील, इतका छान आणि टेस्टी लागतो. एकदा बनवला की तुम्ही महिनाभर खाऊ शकता, त्याला काहीच होत नाही. करायला एकदम सोपा, वाटणं पोळपाटाची गरज नाही. गव्हाचं पीठ, मैदा, रवा ह्याच्यापैकी काहीच आपण वापरलेलं नाही. अगदी तुम्ही हा पदार्थ ना 20 मिनिटात किंवा 30 मिनिटात बनवू शकतात आणि एक महिनाभर खाऊ शकता. तर कशापासून बनवायचा आणि कसा बनवायचा हे बघूया. तर चला रेसिपीला सुरुवात करू. आता इथे मी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. यामध्ये नाही मैदा घालायचा आहे, नाही गव्हाचं पीठ घालायचं आहे, नाही रवा घालायचा, नाही कॉर्नफ्लावर घालायचं आहे आणि नाही पोहे घालायचे. आपल्याला फक्त आणि फक्त तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. रेशनच्या तांदळाचं हे मी पीठ घेतलेलं आहे. एक बाऊल भरून मी हे पीठ घेतलेलं आहे. एखाद्या वाटीने, बाऊलने, कशानेही तुम्ही हे पीठ मोजून घ्यायचं आणि त्यानंतर ना आपल्याला याची उकड काढून घ्यायची. आता एक बाऊलभर मी पाणी घातलेलं आहे आणि वरून थोडंसं पाणी मी जास्त घातलेलं आहे, कारण काय होतं कधी कधी पीठ आपण एकदम गच्च भरून घेत असतो आणि अशा वेळेस आपल्याला आधान कमी पडतं. आता आपण पाणी गरम करायला ठेवले, त्यामध्ये एक चमचा ओवा घालायचा आहे, एक पळी तेल घालायचं आहे, थोडेसे जिरे घालायचे आहे आणि एक चमचाभर आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ मात्र आपल्या चवीनुसार आणि अंदाजानुसार यामध्ये घालून घ्यायचं. हे सगळं साहित्य आपण घालून घेतलं की पाण्याला एक उकळी काढून घ्यायची दणदणून. तर पाण्याला इथे उकळी आलेली आहे आणि उकळी आल्याच्या नंतर ना काय करायचं आहे, गॅस आपल्याला बारीक करायचा आहे आणि मग जे तांदळाचं पीठ आपण घेतलेलं आहे ते पीठ आपल्याला या पाण्यामध्ये घालून घ्यायचं. पीठ घातलं की आपल्याला गॅस बारीक ठेवायचा आहे, लक्षात ठेवा, गॅस अजिबात मोठा ठेवायचा नाही आहे. आणि आपल्याला पाण्यामध्ये पीठ चांगलं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला याची उकड काढून घ्यायची. एकदा पीठ पाण्यामध्ये हलवलं की इथे गॅस बारीक बंद करायचा आहे. जो आपण बारीक केला होता गॅस मी इथे बंद केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि थोडा वेळ आपल्याला त्यावरती 5-1 मिनटं झाकण ठेवायचं, म्हणजे उकड व्यवस्थित निघाली जाते, पीठ पण बऱ्यापैकी शिजलं जातं. आता उकड आपण काढून घेतलेली आहे. परातीमध्ये आपल्याला उकड काढून घ्यायची आणि गरम असतानाच आपल्याला तिला फोडून घ्यायची. लक्षात ठेवा, तांदळाचं पीठ गार झालं की वातडलं जातं आणि वातडल्यामुळे एकजीव असं मळलं जात नाही, म्हणजे ते गरम असतानाच आपल्याला ते मळून घ्यायचं असतं. तर त्यामध्ये आपण थोडंसं टेस्टी होण्यासाठी चिली फ्लेक्स घालतोय. 1 किंवा 2 चमचे तुम्ही तुमच्या आवडीनुसार चिली फ्लेक्स घालू शकता, कोथिंबीर घालू शकता किंवा कसुरी मेथीसुद्धा तुम्ही इथे घालू शकता किंवा दुसरे कोणते मसाले तुम्हाला घालायचे असेल तर मसालेसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. उकड व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायची. आता उकड मळून घेतली की आपल्याला लगेच हे करायला घ्यायचं, झाकण वगैरे काहीच ठेवायचं नाही. फक्त 5-1 मिनिट उकड गार पडेपर्यंत किंवा नॉर्मलला पीठ येईपर्यंत आपल्याला हे साईडला ठेवायचे. त्यानंतर ना इथे आता सुरुवातीला मी सांगितलं की पळपट लाटणं काहीच आपल्याला लागणार नाही आहे. ही रेसिपी बनवायला एकदम सोपी आहे आणि कमी पसाऱ्यामध्ये होते. छोट्या छोट्या याच्या गोळ्या बनवून घ्यायच्या. तुम्हाला जितक्या नाजूक बनवता येईल तेवढ्या नाजूक तुम्ही बनवल्या तरी चालेल किंवा मी बनवते एवढ्या बनवल्या तरी चालेल किंवा यापेक्षा आणखी छोट्या बनवल्या तरी चालेल किंवा डायरेक्ट अशी एक ओळी पातळ लाटायची आणि सुरीने तुम्ही कट करून घेतल्या तरी चालेल. या पद्धतीने आता दुसरी सोपी पद्धत दाखवते. या पद्धतीने हातावरती पिठाचा रोल करून घेतलेला आहे. छोट्या छोट्या पाऱ्या हाताने तोडून घ्यायच्या आणि बोटामध्ये अशा गोल करायच्या, एकदम पटापट होतात ते. तर इथे बघू शकता या साईजच्या मी गोळ्या बनवून घेतलेल्या आहे. 90च्या दशकात जर तुम्हाला आठवत असेल, शाळेमध्ये गेला असाल तर शाळा सुटली की आमच्या शाळेच्या गेट शेजारी एक टपरी असायची. त्या टपरीवरती ह्या कुरकुरीत गोळ्या आपल्याला भेटायच्या. खूप छान लागायचा मसाला, आंबट गोड तिखट लागायचा आणि एकदम खायला खुसखुशीत लागायच्या. जसा आपला मसाला समोसा लागतो अगदी तशाच याची टेस्ट लागते. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. गरम झालं की आपल्याला त्यामध्ये ह्या गोळ्या घालून घ्यायच्या. गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि मिडियम गॅसवरती आपल्याला ह्या चांगल्या अशा कुरकुरीत हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायच्या. तेलाच्या पूर्ण बुडबुड्या ज्या आहे ना त्या कमी झालेल्या आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या हलक्या झालेल्या आहे, तेलाच्या वरती त्या आलेल्या आहे, म्हणजेच त्या व्यवस्थित तळल्या गेलेल्या आहे. जेव्हा आपण तेलामध्ये घालतो ह्या गोळ्या तेव्हा त्या तळाला जाऊन बसतात, पण तळल्याच्या नंतर ना हलक्या होतात आणि मग तेलावरती येतात, म्हणजे त्या कुरकुरीत तळल्या गेलेल्या आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्या चांगल्या खुसखुशीत झालेल्या आहे. तर त्याच पद्धतीने आपण इथे पूर्ण अशा गोळ्या इथे तळून घेतलेल्या आहे. इथे बघू शकता. आता याला आपल्याला मसाला लावून घ्यायचा आहे. एक खास मसाला बनवायचा आहे. तर त्यामध्ये लाल तिखट घ्यायचं, आमचूर पावडर घ्यायचं आहे, काळं मीठ घ्यायचं आहे, साखर घ्यायची, जिरेपूड घ्यायची, धने पावडर घ्यायची, चाट मसाला यामध्ये आवर्जून घ्यायचा आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे, हिंग घ्यायचा आहे आणि हा मसाला मिक्सरला फिरवायचा आणि तो मसाला याला लावायचा, म्हणजे त्याची टेस्ट ना दुगुनी अशी होते. तर इथे तुम्ही बघू शकताय, आवाजावरून तुम्हाला कळलं असेल की परफेक्ट अशा आपले कुरकुरीत गोळ्या तांदळाच्या पिठाच्या बनवून तयार झालेल्या आहेत. पावसाळ्याचे दिवस आहे, सादाळाचे दिवस आहे, वातावरण गार आहे, अशा वेळेस एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून तुम्ही अगदी महिनाभर ह्या खाऊ शकता, त्याला काही होत नाही. रेसिपी एकदम साधी सोपी दाखवलेली आहे, अजिबात तेलकट नाही आहे, जास्त मेहनत नाही आहे, जास्त पसारा नाही आहे, गहू, मैदा, रवा काहीच वापरलेला नाही आहे. तुम्हाला ती आवडली असेल ना तर लाईक करायचं, शेअर करायचं आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करायचं.